नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Rational Maratha या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण विजयादशमी म्हणजेच दसराचा प्राचीन इतिहास बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. भारतीय समाजजीवनात सण उत्सव केवळ धार्मिक नसून सांस्कृतिक व राजकीय अर्थही घेऊन येतात. विजयादशमी किंवा दसरा हाही असा एक सण आहे ज्याचा मूळ इतिहास आजच्या रूढ अर्थापेक्षा पूर्णतः वेगळा आहे. आज आपण हा सण रामायणातील रामाचा रावणावर विजय म्हणून ओळखतो, पण प्रत्यक्षात प्राचीन काळी हा दिवस आध्यात्मिक आत्मविजयाचा व नंतर सम्राट अशोकाच्या धम्मविजयाचा होता. त्याला अशोक विजयादशमी म्हटले जाई. ब्राह्मणवादी परंपरेच्या स्थापनेनंतर या मूळ इतिहासाला झाकून टाकण्यात आले. राम रावण युद्ध ही आख्यायिका जोडून मूळ अशोक विजयादशमीचे ब्राह्मणीकरण झाले. आता आपण विजयादशमीचा प्राचीन उगम कसा झाला ते बघूया. विजय या शब्दाचा प्राचीन अर्थ बाह्य युद्धातील विजय नव्हता, तो होता स्वतःच्या वासनांवर, क्रोधावर, लोभावर विजय मिळवणे. समण परंपरेत साधक 10 दिवस तपश्चर्या करून 10व्या दिवशी आत्मविजय प्राप्त करून उत्सव साजरा करत. यालाच विजयादशमी म्हटले जाई. बुद्धांनी स्वतः धम्मपदात सांगितले आहे, शत्रूवर विजय मिळवणारा वीर तितका महान नाही जितका स्वतःच्या वासनांवर विजय मिळवणारा असतो. म्हणजेच विजयादशमी ही मूळतः समण परंपरेतील ध्यान व आत्मशुद्धीचा उत्सव होती. आता आपण मौर्य साम्राज्य व कलिंग युद्ध याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. सम्राट अशोक इसवी सन पूर्व 269 ते 232 मौर्य वंशाचा तिसरा शासक. त्याच्या कारकिर्दीत मौर्य साम्राज्य भारतीय उपखंडभर विस्तारले. इसवी सन पूर्व 261मध्ये झालेल्या कलिंग युद्धात प्रचंड रक्तपात झाला. 10 लाख लोक मारले गेले, तसेच काही कैदेत गेले. या घटनेने अशोक अंतर्बाह्य हादरला. त्याला जाणवले, तलवारीने मिळवलेला विजय विनाशकारी आहे. हीच वेळ त्याच्या जीवनातील टर्निंग पॉईंट ठरली. आता आपण अशोकाची धम्मदीक्षा व विजयादशमी याविषयी थोडक्यात जाणून घेणार आहोत. कलिंग युद्धानंतर अशोकाने भिक्खू उपगुप्त यांच्या मार्गदर्शनाखाली बौद्ध धम्म स्वीकारला. पारंपरिक उल्लेखानुसार हा प्रसंग विजयादशमीच्या दिवशी घडला. अशोकाने हजारो प्रजाजनांसह धम्मदीक्षा घेतली. हा दिवस अशोक विजयादशमी म्हणून इतिहासात नोंदला गेला. अशोकाने ठामपणे जाहीर केले, माझा खरा विजय तलवारीने नव्हे तर धम्माने आहे. यापासून विजयादशमीचा नवा अध्याय सुरू झाला. आत्मविजय अधिक धम्मविजय, हिंसेच्या जागी करुणा, अधर्माच्या जागी धम्म. आता आपण बमन व ब्राह्मण या संकल्पनांचा भेद जाणून घेणार आहोत. अशोक बुद्धकालीन समाजात बमन हा शब्द ज्ञानी, प्रज्ञावान, निर्विकारी भिक्खू यांच्यासाठी वापरला जाई. बुद्धांनी स्पष्ट सांगितले, जन्मामुळे कोणी बमन होत नाही, जो वासनांचा नाश करतो तोच खरा बमन आहे.
म्हणजे त्या काळी आजच्या अर्थाने ब्राह्मण जात अस्तित्वातच नव्हती. नंतर संस्कृत भाषेतून बमन या शब्दाचे रूपांतर ब्राह्मण असे करण्यात आले आणि त्यावरून एक स्वतंत्र वर्ण व जात घडवून आणली गेली. आता आपण ब्राह्मणवादी वर्णव्यवस्थेचा उदय याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. मौर्य साम्राज्यानंतर बौद्ध व समण परंपरेचा प्रभाव कमी होत गेला. गुप्तकालात संस्कृत भाषा, पुराणकथा व वर्णव्यवस्था प्रस्थापित झाली. या प्रक्रियेत मूळ समण परंपरा व अशोक vijayadashami ला झाकण्यासाठी नवी आख्यायिका रचली गेली. आता आपण रामायण व vijayadashami चे ब्राह्मणीकरण कसे झाले ते जाणून घेणार आहोत. रामायण हा ऐतिहासिक ग्रंथ नाही, ते नंतर असलेले काल्पनिक महाकाव्य आहे. या महाकाव्यात रामाचा रावणावर विजय दाखवून vijayadashami या सणाशी जोडला गेला. रावणाला राक्षस ठरवण्यात आले तर रामाला देव ठरवण्यात आले. यामुळे vijayadashami ला देवांचा राक्षसांवरील विजय असे नवे रूप देण्यात आले. मूळ अशोक vijayadashami लपवून काल्पनिक राम रावण युद्धाशी हा सण जोडणे म्हणजेच ब्राह्मणीकरण होय. आता आपण ब्राह्मणीकरणाचे परिणाम काय झाले ते बघणार आहोत. आत्मविजयाची संकल्पना नाहीशी झाली. समाजात जातीभेद, उच्चनीचता पसरली. रावण दहनाच्या प्रथेद्वारे बहुजन प्रतीकांची निंदा करण्यात आली. मूळ अशोक vijayadashami विस्मृतीत गेली. आता आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ह्याविषयीचे विश्लेषण बघणार आहोत. डॉक्टर आंबेडकरांनी स्पष्टपणे लिहिले आहे, रामायण हे काल्पनिक आहे. vijayadashami चा खरा इतिहास हा अशोक व धम्माशी जोडलेला आहे. 1956मध्ये नागपूर येथे धम्मदीक्षा घेऊन आंबेडकरी समाजाने या दिवसाला नवे ऐतिहासिक महत्त्व दिले. आज बौद्ध समाजात vijayadashami अशोक vijayadashami म्हणून साजरी केली जाते. आता आपण vijayadashami चे दोन चेहरे बघणार आहोत. मूळ इतिहास आत्मविजय अधिक अशोक vijayadashami अधिक धम्मविजय. नंतरचे रूपांतर राम रावण म्हणजेच देवराक्षस युद्ध, रावण दहन. पहिले स्वरूप समतेचे, करुणेचे व अहिंसेचे प्रतीक होते. दुसरे स्वरूप हे काल्पनिक आख्यायिकेतून समाजात भेद पसरवणारे ठरले. या सर्व बाबींचा निष्कर्ष असा निघतो की vijayadashami चा खरा इतिहास हा समण परंपरेतील आत्मविजयाशी व सम्राट अशोकाच्या धम्मविजयाशी जोडलेला आहे. नंतर संस्कृतकरण व ब्राह्मणवादी आख्यायिकांनी या सणाचे रूपांतर केले. आजही vijayadashami साजरी करताना मूळ संदेश लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे. हिंसेवर करुणेचा विजय, अज्ञानावर ज्ञानाचा विजय, भेदभावावर समतेचा विजय. धन्यवाद मित्रांनो.